प्रयाग सेवाभावी शिक्षण संस्था मर्यादित नांदेड आयोजित ऐतिहासिक दुसरा सामुदायिक बौद्ध विवाह मेळावा मोठ्या उत्साहाच्या वातावरणात संपन्न झाला. शिक्षण महर्षी मोहनराव मोरे यांच्या अध्यक्षतेखाली या बौद्ध विवाह मेळाव्यात 25हून अधिक जोडपे विवाहबद्ध झाले. या प्रसंगी उपस्थितांना भदंत पय्याबोधी यांनी त्रिशरण पंचशील दिले. विवाह मेळाव्यास आमदार बालाजी कल्याणकर, सर्व धर्मांचे धम्मगुरू व बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बौद्ध विवाह मेळावा सामूहिक जे आयोजित केला, या कार्यक्रमाचे आयोजक भरतकुमार कानिंदे आणि दुसरे सुनील भरणे सर, पूर्ण जे आज सामूहिक विवाह आयोजित केला, खरंच त्याचं सगळ्याचं मी कौतुक करतो आणि वर आणि वधू यांना मी आयुष्यामध्ये आरोग्य सुखी समृद्धी जाण्यासाठी त्यांना मी शुभेच्छा देतो. आरोग्य सुखी येणाऱ्या काळामध्ये असंच सामूहिक विवाह आमचे सर्व समितीने आयोजित करत राहो. मागच्या महिन्यामध्ये मी सुद्धा दोन सामूहिक विवाह मोठे केले आणि ही एक गरिबाला परवडणारी गोष्ट आहे आणि या सामूहिक विवाहामध्ये सगळ्यांनी भाग घ्यावा आणि हे एक चांगली गोष्ट आहे. गरिबासाठी जे आर्थिक खर्च लागतो आणि या सामूहिक विवाहामध्ये खर्च लागत नाही, त्यासाठी आपल्याला खर्चा वाचण्यासाठी सगळ्यांनी येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या याच्या सामूहिक विवाहामध्ये वधू आणि वर याचा विवाह लावण्यासाठी समान सगळ्यांनी सामूहिक याच्यामध्ये भाग घेण्यात यावा ही विनंती करतो आणि नंतर सगळ्यांचं मी स्वागत करतो.
तथागत भगवान बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आशीर्वादाने गेल्या 2 वर्षापासून प्रयाग सेवाभावी संस्था या संस्थेअंतर्गत विवाह मेळावा हा संपन्न होत आहे. गेल्या वर्षी सुद्धा जवळपास 20पेक्षा अधिक लग्न इथे लावण्यात आले आणि यावर्षी 27पेक्षा जास्त लग्न इथे लावण्यात आलेले आहेत. याचं महत्त्व असं आहे की जे सर्वसामान्य जे आमचे लोक आहेत, त्यांच्या घरी जर लग्न करायचं म्हटलं तर आम्हाला लाखो रुपयाचा खर्च येतो. मुलीचे आईवडील, मुलाचे आईवडील हे कर्जबाजारी होऊन जातात आणि सर्वसामान्याला चांगलं लग्न करणं हे शक्य नसतं. म्हणून आपण प्रयाग सेवाभावी संस्थेच्या अंतर्गत इथे दरवर्षी विवाह मेळावा घेण्याचा उपक्रम आपण राबवलेला आहे. त्या उपक्रमामुळं मुलाचे आणि मुलींचे जे आईवडील आहेत त्यांचा अत्यंत बोजा हा कमी होत आहे आणि लग्न हे अतिशय सुंदर आणि चांगल्या पद्धतीने होत आहे.
मेरा नाम मौलाना सैयद नूरुल हसनैन, संस्था हज़रत बारह इमाम अलैहिस्सलाम अध्यक्ष. यहाँ पर मुझे आज प्रयाग सेवाभीमी शिक्षण संस्था मर्यादित नांदेड़ के ज़रिए आज यहाँ पर एक अजीमुश्शान इज्तिमाई शादियाँ बुद्ध मेळावा का प्रोग्राम हुआ. यहाँ पर तकरीबन 26 जोड़ों ने आज विवाह का शुभ काम किया. खुदा से दुआ है कि यहाँ पर जो संस्था ने आज समाज के अंदर इतना अच्छा जो काम किया है शादियों का, हर साल इस तरीके से संस्था सेवाभावी शिक्षण संस्था काम करती रहे और जितने लोग यहाँ पर आज शादी के लिए बुद्ध धर्म गुरु भदंत पया बुद्धि थेरो, सिख धर्म गुरु बाबा बलविंदर सिंह जी, मुस्लिम धर्म गुरु की हैसियत से मुझे और हिंदू धर्म गुरु गंगाधर महाराज, यहाँ पर तमाम धर्म गुरु ने आकर इस बात की गवाही दी है कि हम सब एक है. और इसी तरीके से संस्था ने हर साल, तकरीबन ये दूसरा साल है, आने वाले साल भी मैं खुदा से दुआ करता हूँ कि ज़्यादा से ज़्यादा जोड़े इस तरीके से काम करते रहे.
जय भीम. हा दुसरा विवाह मेळावा आहे. प्रथम विवाह मेळावा हा 23 मे 2023ला झालेला आहे. त्याच्यात 19 जोडपे विवाहबद्ध झाले होते. त्याच्याच धर्तीवर याही वर्षी आम्ही विवाह मेळाव्याचं आयोजन केलं आणि महाराष्ट्रातील तमाम गोरगरीब उपवासकांना ह्याच्यातून मदत व्हावी आणि आम्ही तर शिकलो, पण बाकी सगळ्यांना पण याचा फायदा व्हावा. आम्ही सदन जरी झालो तरी बाकी सगळ्यांपर्यंत काहीतरी मदत सगळ्यांना पोहोचावी या उद्देशाने हा उपक्रम चालू केलेला आहे. आणि यातून अजून बरंच काम करायचं आहे आम्हाला. पुढं एक स्वतःची समाजासाठी जागा घ्यायची आहे आणि सर्व वंचित जे लोक आहेत खेड्या पाड्याचे, त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांना शिक्षणासाठी पण मदत करायची, हा आमचा हेतू आहे पुढचा.
हा विवाह मेळावा आहे, हा 2023 पासून सुरू झालेला आहे आणि हा 2023चा विवाह मेळावा महिलांनी केला होता. त्यावेळेस आम्ही 19 जोडप्यांचे लग्न लावून दिले होते, परंतु यावर्षी 2024ला आम्ही 30 जोडप्यांचे लग्न लावून देत आहोत. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होतं की आपण आपला हा जो खर्च आहे, हा खर्च आपण गोरगरिबांना न होता आपण सर्वांनी मिळून करावा. हे जे विवाह मेळावे गेल्या वर्षापासून होत आहे.
आम्ही औरंगाबादला असतो, धम्मकार्य करतो दोघंही जण. आणि आपल्या बाबासाहेबांनी जसं सांगितलं की माझा धम्म मोठा व्हावा आणि धम्म मेळावा हा खूप चांगला आणि खूप छान होत आहे.
आशीर्वाद नवरी नवरदेवांना आणि शुभेच्छा.
मी इंजिनियर भरतकुमार कानिंदे. माझ्या डाव्या बाजूला हिरामनजी भगत आणि उजव्या बाजूला औरंगाबादचे आमचे सरपेजी आहेत आणि महाराष्ट्रामधून या मेळाव्याला खूप मोठ्या प्रमाणात असा प्रतिसाद भेटला. विविध स्तरावरून आम्हाला देणगीसुद्धा देण्यात आली आणि त्या निमित्तानं आम्ही हे 27 जोडपे विवाहबद्ध करू शकलो आणि हे आमचं दुसरे वर्ष आहे आणि याच्या पुढे आमचा असा मानस आहे की पुढच्या वर्षी आणखी एक 50 जोडपे तरी आम्ही विवाहबद्ध करू शकू आणि त्या निमित्तानं आमची ही टीम तयार झालेली आहे. आम्ही संघटित झालेले आहोत आणि बाबासाहेबांनी जे काही समाजासाठी थोडं बहुत का होईना करायला सांगितले आहे, त्या निमित्तानं त्या अनुषंगानं आम्ही प्रयत्नसुद्धा करत आहोत. आज आम्ही ह्या विवाह मेळावा ज्या लोकांनी आम्हाला ज्ञात अज्ञात मदत केली, दान दिलं, त्या सर्वांचे आम्ही आभारी आहोत. आम्ही जरी त्यांच्यापर्यंत पोहोचू शकलो नाही, त्यांचे आभार व्यक्त करू शकलो नाही, तरी लाड बुद्धाच्या माध्यमातून आम्हा सर्व दानदात्याचे आणि ज्यांनी ज्यांनी शारीरिक श्रम केलेत त्या सर्वांचे आम्ही आभार मानतो. जय भीम, जय क्रांती. आज मितीला इथे 26 जोडपे विवाहबद्ध झालेले आहेत.